एक दिवस जिथे लाखो पावलं एकाच दिशेने चालतात, एकच नाव ओठावर असतं, विठोबा विठोबा विठोबा. तो दिवस म्हणजे आषाढी एकादशी. पण आषाढी दिवसाचे महत्व तुम्हाला माहिती आहे का? का लाखो वारकरी पंढरपूरला जातात? काय आहे या भक्तीचा इतिहास आणि परंपरा? रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीचे संपूर्ण महत्व, पौराणिक कथा, वारीची परंपरा, या दिवसामागची नितांत श्रद्धा. चला तर मग सुरुवात करूया विठोबाच्या नावाने. आषाढी एकादश. आषाढी एकादश म्हणजे काय हो? आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही आपली आषाढी एकादश म्हणून साजरी केली जाते. यालाच देवशयनी एकादशी, हरिशयनी एकादशी किंवा पंढरपूरची एकादशी असे म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीचे धार्मिक महत्व. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्याच्या शयन अवस्थेत म्हणजे योग निद्रात जातात. इथून चातुर्मास सुरू होतो, जो चार महिने पवित्र आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन अध्यात्म साधना आणि संयमासाठी मानले जातात. भगवान विष्णूची पूजा, नामस्मरण, उपवास यांचे विशेष महत्व असते. पंढरपूर वारी आणि वारकरी परंपरा. वारी म्हणजे महाराष्ट्रातील लाखो भक्त, भक्त म्हणजेच वारकरी, पायी चालत विठोबा रुक्माईच्या दर्शनासाठी जातात. संत तुकाराम, एकनाथ, नामदेव, ज्ञानेश्वर अशा भक्तांनी भक्तीचा मार्ग दाखवला आणि विठोबावरती अपार श्रद्धा पंढरपूर पर्यंत पोहोचवली. पौराणिक कथा. एक राजा होता मानधाता. त्याने प्रजेसाठी चांगले राज्य केले, पण एकदा राज्यात दुष्काळ पडला. ऋषींनी त्याला सांगितले की आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवंतांची पूजा, आणि त्याने व्रत केल्यावर पाऊस पडला, प्रजेच्या जीवनात पुन्हा आनंद आला. तेव्हापासून आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास सुरू करण्याची परंपरा सुरू झाली. असा होता आजचा माझा छोटासा आषाढी एकादशी बद्दल ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर please like, subscribe, share and comment करा. Thank you, bye bye.